नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपण खाटी खाटी ताडी पियाची हाय हे गाणं तर सर्वांनी बघितलं असेलच आणि हे सॉन्ग मित्रांनो पालघर जिल्ह्यामध्ये तेव्हा खूप व्हायरल झालं होतं. तर मित्रांनो, याच गाण्याचाच म्हणजेच खाटी खाटी ताडी पियाची हाय गाणं 2 मित्रांनो लवकरच आपल्या भेटीसाठी येतं आहे. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये आताच्या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेलं आहे, चला आपण या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, या सॉन्गचं नाव आहे खाटी खाटी ताडी पियाची हाय भाग 2. मित्रांनो, या सॉन्गमध्ये प्रोड्युसर आहेत सूर्यकांत वलवी, स्टोरी आणि डायरेक्शन आहे मित्रांनो Luyesh hadal. या सॉन्गमध्ये आर्टिस्ट म्हणजे या सॉन्गमध्ये काम केलेलं आहे, ॲक्टिंग केलेलं आहे Luyesh hadal, Darshana zirava, Neha Parhed आणि सूर्यकांत वलवी. मित्रांनो, या सॉन्गची लिरिक्स म्हणजेच हे सॉन्ग लिहिलेलं आहे BD Mahundkar sir यांनी. सिंगर आहे मित्रांनो तुषार आणि रेश्मा. मित्रांनो, या सॉन्गला म्युझिक आणि हे सॉन्ग मिक्स मास्टरिंग केलं आहे सूर्यकांत वलवी, योगेश वलवी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये को आर्टिस्ट आहेत मोहन वलवी, नितीन खेवरा, दशरथ, हितेश वलवी, हेमलता वलवी, वजित आणि योगेश. मित्रांनो, या सॉन्गमध्ये सपोर्टिव्ह आहेत, या सॉन्गला सपोर्ट केलेला आहे सुदीप हाडल आणि प्रियांश पागी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी केलेली आहे राहुल सेलकर, विक्रम सेलकर आणि मित्रांनो या सॉन्ग एडिटिंग केलेलं आहे Luyesh hadal यांनी. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेले आहे किंवा सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. Luyesh hadal, त्याच्यानंतर darshana zirava, Neha Parhed यांनी स्टार्टिंग ॲक्टिंग केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खूपच सुंदरसं सॉन्ग झालेलं आहे आणि या सॉन्गचं टीजर अपलोड झालेलं आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, लवकरच हे सॉन्ग आपल्या भेटीसाठी येईल. तर मित्रांनो, हे सॉन्ग बघण्या अगोदर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ते सॉन्ग बघता येईल. तर मित्रांनो, आजची आपली अपडेट कशी वाटली कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी आपला पण Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.